तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. Ambernath Jai Hind cooperative bank.
बदलापुरात यंदा मानाची आणि सगळ्यात मोठी दहीहंडी रद्द करण्यात आली असल्याची माहिती काँग्रेसचे शहर अध्यक्ष संजय जाधव यांनी दिली आहे. बदलापुरातील त्या दुर्दैवी घटनेनंतर कार्यक्रमाची सगळी तयारी झाली असताना हा निर्णय घेण्यात आला असून महाविकास आघाडी पीडित कुटुंबियांच्या पाठीशी असल्याची भावना यावेळी संजय जाधव यांनी व्यक्त केली. राज्यात दहीहंडी म्हणजेच गोपाळकाला हा सण मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. मात्र यंदा बदलापुरातील त्या दुर्दैवी घटनेनंतर काँग्रेसच्या वतीने दहीहंडी उत्सव साजरा करण्यास नकार दिलाय. तर बदलापूर हे सांस्कृतिक शहर म्हणून नावाजले जाते. दरवर्षी येथे सगळे सण मोठ्या धूमधडाक्यात साजरे केले जातात. 27 तारखेला दहीहंडी हा सण देखील पारंपरिक पद्धतीने साजरा केला जाणार होता. त्याची जय्यत तयारी ही काँग्रेसचे बदलापूर शहर अध्यक्ष संजय जाधव यांनी केली होती. मात्र बदलापूरमध्ये चिमुकल्यांवर झालेल्या त्या अत्याचाराच्या घटनेनंतर बदलापुरात संतापाची लाट उसळली आहे. यामुळेच बदलापुरात यंदा दहीहंडीच्या उत्सवाला साजरा न करण्याचा निर्णय काँग्रेसच्या वतीने घेण्यात आला आहे. तर सलग 3 वर्ष शहरात सगळ्यात मोठी आणि मानाच्या दहीहंडीची सगळी तयारी झाली होती. मात्र या घटनेनंतर ही सगळी तयारी रद्द करण्यात आली असून महाविकास आघाडी पीडित परिवाराच्या पाठीशी असल्याची माहिती संजय जाधव यांनी दिली आहे.
नाही, आपल्या सर्वांना माहितीच आहे की काँग्रेसची दहीहंडी ही सर्वात मोठी आणि मानाची दहीहंडी असते. गेले 3 वर्ष आम्ही सातत्याने हा उपक्रम करतोय आणि ह्या वर्षीसुद्धा आमची संपूर्ण तयारी झालेली होती. आपण बघितलं की बॅनरबाजी, पोस्टरबाजी सगळी झालेली होती आणि त्या दहीहंडीसाठी येणारे काही सिने कलाकारसुद्धा या ठिकाणी होते, त्यांनासुद्धा आम्ही बुक केलेलं होतं. परंतु जी दुर्दैवी घटना आपल्या शहरामध्ये घडली आहे, 4 वर्षांच्या 2 चिमुकलींवर जो अतिप्रसंग झालेला आहे, त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही काँग्रेसच्या परिवाराने यावर्षी ठरवलं की कोणत्याही परिस्थितीत आपण आता सार्वजनिक उपक्रम राबवायचे नाहीत. त्यामुळे यंदाची दहीहंडीचा जो हा आता 27 तारखेला जी येणार आहे ती आम्ही या ठिकाणी रद्द केलेली आहे. आणि आम्ही त्या चिमुरडीच्या, त्या दोन्ही चिमुरडींच्या कुटुंबांसमवेत काँग्रेस पक्ष आहे, महाविकास आघाडी आहे, हे आम्हाला यातून त्यांना दाखवायचं आहे की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तुमच्यावर जो कुटुंबावर जो आघात झालेला आहे त्यासाठी संपूर्ण बदलापूरकर आपल्याबरोबर आहेत. त्यामुळे या वर्षाची दहीहंडी आम्ही या ठिकाणी रद्द केलेली आहे. तेव्हा सर्व दहीहंडी पथकांनी याची नोंद घ्यावी ही या ठिकाणी मी विनंती करतो.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.